चला तर आज जाऊ आपण छान मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला. तर माझ्या मानलेल्या नंदेच्या मुलाचं होतं आज छान असं मुलगी पाहण्याचा कार्यक्रम. तर चला, गणपती बाप्पा आलेले आहेत इथे, सॉरी, गणपती बाप्पा समोरच आहेत, त्याच्यामुळे पहिलं दर्शन गणपती बाप्पाचं घेतलेलं आहे. ॲक्च्युली त्यांच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे माझ्या नंदेच्या इथे. तर छान असं मुलगी पाहण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर आम्ही आलेलो आता मुलीकडे आणि छान कार्यक्रम केलं तिथे. तर इकडे समोरच आम्ही बसलेलो होतो आणि छान फुलगुच्छा वगैरे दिला त्याला. त्याच्यानंतर घेतलेली आहे ओटी भरायला. तर छान असं 5 जणींचं ओटी भरण्याचा कार्यक्रम. तर मी सुद्धा हळदी कुंकू वगैरे दिलं आणि छान ओटी भरून घेतली तिची. तर तुम्ही पाहू शकता इकडे आहे घरातलीच मंडळी, त्यांच्या घरची आणि आमच्या घरची. तर हे होतं पहिलंच कार्यक्रम, त्याच्यामुळे जास्त काही लोकांना सांगितलं नाही. तर छान अशी ओटी भरून घेतली मी आणि खूप मज्जा आली. तर घरातला कार्यक्रम असल्यावर थोडं छोटंसं असलं तरी खूप छान वाटतं. तर इकडे चालू आहे ना मुलगी बघण्याचं ठरवणं, म्हणजेच की हळदी कुंकू करून मग मुलगी पसंत आहे का, अशी मस्ती चाललेली असते आपली. आणि छान फूल वगैरे दिलेलं आहे. <coughs> इतका मोठा बुके देऊन परत एकदा छान असं फूल दिलेलं आहे हातामध्ये आणि तिला विचारलेलं आहे मी पसंत आहे का. तर छान मज्जा आली आम्हाला कॉमेडी ऐकायला. ॲक्च्युली एक समोर जे एक व्यक्ती होती ती खूप छान कॉमेडी करत होती, ऐकायला खूप छान वाटत होतं. तर चला, आपला कार्यक्रम झालेला आहे ओटी भरण्याचं आणि आता आपण घेणार आहोत जेवून. तर मी तिकडे बसलेली आहे लाईनमध्ये जेवायला. छान असं जेवण केलं आणि मग लगेचच आम्ही निघालो. तर खूपच गरमी होती, आजसुद्धा खूपच ऊन आहे. तर माझ्या छोट्या मुलाला घ्यायचं होतं थोडंसं खाऊ, तर तिथून घेतली कॅडबरी. एक सुपर मार्केटमध्ये गेलो तिथे साईडला, तर त्यांनी पाहू शकते काय काय घेतलेलं आहे. तर इकडे त्याला पाहिजे होती मॅगी नूडल्स, तर त्याला ती जी पाहिजे होती ती मिळाली नाहीच, त्याच्यामुळे इकडे तिकडे शोधत आहे तो, मम्मी आहे की नाही. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. हा होता संडेचा व्हिडिओ. तर कसा आहे व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर पाहू शकताय घरी आल्यानंतर <coughs> त्यांनी काय काय घेतलेलं आहे. हे फक्त त्याच्यासाठी खाऊ घेतलेलं आहे त्यांनी.
तर दादूसुद्धा आहे त्याचा, त्याला पण देणार आहे तो. एक कॅडबरी घेतलेली आहे आणि इकडे छान असं ही पण कॅडबरीज आहे, पास्ता वगैरे घेतलेला आहे, नूडल्स. तर चला, व्हिडिओ कसा वाटला माझा? संडे स्पेशल आज व्हिडिओ होता हा. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.